राज्यस्तरीय खो-खो स्पर्धेत आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलंगुण संचलित अनुदानित आश्रमशाळा भेगू सावरपाडा येथील मुलींची दैदिप्यमान कामगिरी. आदिवासी विकास विभागाअंतर्गत आयोजित राज्यस्तरीय खो-खो स्पर्धेत आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलंगुण संचलित अनुदानित आश्रमशाळा भेगू सावरपाडा येथील विद्यार्थिनींनी उल्लेखनीय यश संपादन केलेलं आहे. 14 वर्षाखालील मुलींच्या संघाने अत्यंत चमकदार आणि प्रेरणादायी कामगिरी करत उत्कृष्ट खेळाचे दर्शन घडवले. तसेच 19 वर्षांखालील मुलींच्या संघाने खो खो स्पर्धेत राज्यात एक डाव राखून प्रथम क्रमांक पटकावत घवघवीत यश मिळवले. संपूर्ण स्पर्धेदरम्यान संघातील प्रत्येक खेळाडूने शिस्तबद्ध रिपीट वेग, चपळता रिपीट संपूर्ण स्पर्धेदरम्यान संघातील प्रत्येक खेळाडूने शिस्तबद्ध खेळ, वेग, चपळता आणि उत्कृष्ट संघभावना दाखवली. अंतिम सामन्यात प्रतिस्पर्धी संघावर वर्चस्व राखत कौशल्यपूर्ण चढाई, बचाव, अचूक रणनीतीच्या जोरावर आमच्या मुलींनी ऐतिहासिक विजय मिळवला. या यशामुळे शाळेचे नाव राज्यपातळीवर उज्ज्वल झालेले असून विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा क्षेत्रात पुढे जाण्याची नवी उमेद निर्माण झाली आहे. या यशामागे क्रीडा शिक्षकांचे मार्गदर्शन, शाळा प्रशासनाचे पाठबळ आणि पालकांचे सहकार्य मोलाचे ठरले आहे. या विजयी संघाचे सर्वत्र अभिनंदन होत असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय जे. पी. गावित साहेब, संचालक हिरामनदादा गावित आणि समन्वयक इंद्रजित दादा गावित यांनी विशेष अभिनंदन करून कौतुक केले असून भविष्यातही अशीच उज्ज्वल कामगिरी करण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया, क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.